सगळ्यात वयस्कर आमदारांच्या यादीत नंबर एकवर येतात माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ. त्यांचे वय सत्याहत्तर वर्षे इतके आहे. त्यांचा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील येवला विधानसभा मतदारसंघ आहे. ते राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार आहेत. सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीत नंबर दोनवर येतात Dilip सोपल. यांचे वय पंच्याहत्तर वर्षे इतके आहे. त्यांचा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातील barshi विधानसभा मतदारसंघ आहे. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत. सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर येतात गणेश नाईक. त्यांचे वय चौऱ्याहत्तर वर्षे इतके आहे. त्यांचा मतदारसंघ ऐरोली विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीत चौथा क्रमांक रवीशेठ पाटील यांचा लागतो. त्यांचे वय त्र्याहत्तर वर्षे इतके आहे व त्यांचा मतदारसंघ रायगड जिल्ह्यातील पेन विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीत पाचवा क्रमांक प्रकाश भरसाखळे यांचा लागतो. त्यांचे वय बहात्तर वर्षे इतके आहे. त्यांचा मतदारसंघ अकोला जिल्ह्यातील अकोट विधानसभा मतदारसंघ आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.